Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मोहिते पाटलांचा सावध पवित्रा, मात्र विरोधक एकवटले, दोन्ही ठिकाणी तिढा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघातील कोडे सोडवण्यास अद्याप भाजपला यश आले नाही. अकलूजच्या mohite patil घराण्याचा खासदार रणजीत सिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध कायम आहे. मोहिते पाटलांनी मात्र कोणतीही जाहीर भूमिका न घेता सावध पवित्रा घेतला आहे. दुसरीकडे मात्र पूर्वीचे मोहिते पाटलांचे सर्व विरोधक एकत्र आले आहेत. आमदार जयकुमार गोरे, आमदार संजय मामा शिंदे, आमदार बबनराव शिंदे, प्रशांत परिचारक, रणजित निंबाळकर, दीपक साळुंखे यांनी संजय मामा शिंदे यांच्या फार्म हाऊसवर बैठक घेऊन खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी ठामपणे उभारण्याचा निर्णय घेतला आहे. शत्रूचा शत्रू तो आपला मित्र अशी खेळी mohite patil विरोधकांकडून खेळली जात आहे. त्यामुळे mohite patil कोणती भूमिका घेणार आणि भाजप मोहिते पाटलांची नाराजी दूर करण्यात भाजपाला यश मिळणार का याची उत्सुकता लागली आहे. Solapur लोकसभा मतदारसंघासाठी भाजपकडून शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांना उमेदवारी देण्यासंदर्भात विचारणा. उजनी धरणातून 11 मार्चपासून सोडण्यात येत असलेले पाणी उद्या Solapur शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या औस बंधाऱ्यात पोहोचणार. 13 मार्चपर्यंत निवडणूक रोखीसंदर्भात सर्व सविस्तर तपशील जाहीर करण्याबाबत सुप्रीम कोर्टाने SBIला आणि निवडणूक आयोगाला दिले आदेश. माजी मंत्री विजय शिवतारे यांचा अजितदादांवर हल्लाबोल, बारामतीमधून उभे राहण्यासंदर्भात केलं वक्तव्य. मंगेशकर कुटुंबियांच्या वतीने दिला जाणारा दिदी पुरस्कार यंदाच्या वर्षी विभावरी आपटे जोशी यांना जाहीर. बुधवारी होणार पुरस्कार वितरण सोहळा.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
दिल्लीमध्ये आज होणार काँग्रेसच्या वर्किंग कमिटीची बैठक. Maharashtra तील अनेक जागांवर उमेदवार जाहीर होण्याची शक्यता. रशियाच्या राष्ट्राध्यक्षपदी पाचव्यांदा पुतीन यांची नियुक्ती. राष्ट्राध्यक्ष बनताच अमेरिकेला दिला इशारा. भाजप महायुतीसोबत आता मनसेचे इंजिन जोडले जाणार. राज ठाकरे यांच्याकडून लवकरच निर्णय होण्याची शक्यता. प्रकाश आंबेडकर म्हणाले, आज सायंकाळपर्यंत महाविकास आघाडीला आम्ही वेळ दिला नाही तर एकाच वेळी 48 उमेदवार जाहीर करणार. मुंबई महापालिका आयुक्त इक्बाल सिंह चहल यांच्यासह इतर अधिकाऱ्यांच्या आजच बदल्या करण्याचे निवडणूक आयोगाने दिले आदेश. निवडणूक आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी सत्ताधाऱ्यांच्या 13 साखर कारखान्यांना शासनाने जाहीर केली 1900 कोटी रुपयांची थकहमी. मंगळवेढ्याच्या संत दामाजीला मिळणार 100 कोटींची थकहमी. बीड मतदारसंघात पंकजा मुंडे यांच्या विरोधात विनायक मेटे यांच्या कन्या ज्योती मेटे यांना महायुतीकडून उमेदवारी देण्याची खेळी. निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाल्यामुळे 2 दिवसात Solapur शहर जिल्ह्यातील हजारो डिजिटल बोर्ड आणि फलक हटवण्यात आले. Solapur महापालिकेने छत्रपती संभाजी पुतळ्याजवळील 54 मीटर रस्त्याच्या सुरुवातीला केलेले रस्त्याचे काम निकृष्ट, अनेक ठिकाणी रस्ता खचला.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता: प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
बाळा नांदगावकर आमचे ज्येष्ठ नेते आहेत, ते दिल्लीत गेले तर आम्हाला आनंद होईल, मनसे नेते संदीप देशपांडे यांचे वक्तव्य. भाजपशी संबंधित 5 तर अजित पवारांच्या संबंधित 13 कारखान्यांवर राज्य सरकारची खैरात, 1898 कोटींचे कर्ज मिळणार. लोकसभेच्या तोंडावर भाजप मनसे युतीच्या हालचाली, महायुतीत जागा वाटपाची पुन्हा गोची होणार. समीर वानखेडे म्हणाले, मी मोदी शहांना मानतो, आर्यन खान सारखे बॉलिवूड स्टार्स माझ्यासाठी सेलिब्रिटी नाहीत.
माझे गुरु राजू शेट्टी नाहीत तर शरद जोशी. राजू शेट्टींची भूमिका तळ्यात मळ्यात असते, रविकांत तुपकरांनी थेट फटकारलं.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
धोनीच्या चेन्नईकडून इलेक्ट्रोल बॉन्ड्सद्वारे तामिळनाडूच्या एका पक्षाला 6 कोटींचा निधी, माहिती अधिकारात धक्कादायक माहिती समोर. तुमच्यासह किंवा तुमच्या विना संध्याकाळ 7 वाजेपर्यंत निर्णय सांगा, अन्यथा आमचं जागा वाटपाचं ठरलंय, मविआचा प्रकाश आंबेडकरांना अल्टिमेटम. पेट्रोल पंप, टीव्ही आणि व्हॉट्सअपवरही नरेंद्र मोदीच दिसतात. सगळा मायाजाल असला तरी सोलापुरात उमेदवारच नाही, प्रणिती शिंदे यांची टीका. प्रणितीला दिल्लीत पाठवा, सोलापूरचे नाव पुन्हा देशपातळीवर गाजवू द्या, सुशीलकुमार शिंदेकडून सोलापूरच्या उमेदवाराची घोषणा. मनोज जरांगे म्हणाले, 4 तारखेची अंतिम बैठक आणि ठोस बैठक असेल. सरकारला पश्चातापाची वेळ आणली नाही तर नाव बदलून ठेवीन.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.